मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे पस्तीशी नंतर महिलांमध्ये होणारी न्यूट्रिशनची कमतरता आणि त्याचा आरोग्यावर होणारा परिणाम. वयाची पस्तीस किंवा चाळीस ही पायरी चढताना महिलांच्या शरीरात बरेच बदल घडतात. हार्मोन्समध्ये बदल होतात, मासिक पाळी अनियमित होते, हाडं कमजोर होऊ लागतात आणि थकवा सतत जाणवतो. यामागचं एक मुख्य कारण म्हणजे अन्नातून मिळणाऱ्या पोषण तत्वांची कमतरता. पस्तीस वर्षानंतर महिलांच्या शरीरात बदल होऊ लागतात, त्याचा आरोग्यावरही परिणाम स्पष्टपणे दिसून येतो. त्याचप्रमाणे हळूहळू महिलांच्या शरीरात काही पोषक तत्वांची कमतरता निर्माण होऊ लागते आणि या कमतरतेमुळे त्यांना अनेक प्रकारच्या आरोग्य समस्या येऊ लागतात. कॅल्शियम हा देखील असाच एक घटक आहे ज्याची कमतरता पस्तीस वर्षानंतर महिलांच्या शरीरामध्ये सुरू होते. हाडं कमकुवत होतात. वाढत्या वयानुसार महिलांच्या शरीरात हार्मोन्सची पातळी बदलू लागते. शरीरात इस्ट्रोजन हार्मोनची पातळी कमी झाल्यामुळे त्याचा महिलांच्या हाडांवर परिणाम होऊ शकतो. त्याचवेळी कॅल्शियमची पातळी देखील वेगाने कमी होऊ लागते. या दोन्ही परिस्थितीमुळे महिलांच्या हाडांवर वाईट परिणाम होतो आणि ते कमकुवत होऊ लागतात. आता कॅल्शियमची कमतरता शरीरामध्ये असल्यावर नेमकी त्याची लक्षणं काय दिसतात, तर नखांचा रंग बदलतो. कमकुवत हाडांची लक्षणं म्हणजे शरीरातील कमकुवत हाडं ही ॲस्टिओपायरोसिस होऊ शकतात. त्याचवेळी हाडं इतकी कमकुवत होतात की त्याचा आकार बदलू लागतो आणि फ्रॅक्चर सारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. महिलांमध्ये पाठदुखीची समस्या तर खूप सामान्य आहे. ही केवळ समस्या नाही तर थकव्यामुळे देखील असं होऊ शकतं, कारण हाडच आपली कमकुवत आहेत. तसंच हात पाय सतत दुखणं, खांदे वाकणं आणि थकवा यासारख्या समस्या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. तुमच्या दैनंदिन आहारात व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमयुक्त पदार्थांचा यासाठी समावेश करा, जसं की दूध, चीज, तीळ, दही, सोया आणि हिरव्या पालेभाज्यांव्यतिरिक्त बिया, निरोगी चरबी आणि हंगामी फळं तुम्ही खा. आता कॅल्शियमची जर कमतरता असेल तर काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं, पण ज्याचा थेट आपल्या हाडांवर परिणाम होतो याला मुख्य कारण म्हणजे आपलं कॅल्शियमच कमी, म्हणजे हाडं देखील आपली पोकळ होत असतात आणि मग संधिवाताचा धोका देखील वाढतो. आता यासाठी अजून तुम्ही काय काय खाऊ शकता, तर रागी, हिरव्या पालेभाज्यांचा समावेश देखील तुम्ही करू शकता. यानंतर आयर्न आणि बी ट्वेल्वची कमतरता म्हणजे थकवा, चक्कर येणं, केस गळणं, चिडचिडेपणा हे सगळं आयर्न आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेचे संकेत असू शकतात. आता याला उपाय काय, तर बीट, डाळ, खजूर, अंडी, मासे, पालक आणि अंकुरलेली कडधान्य या गोष्टी तुमच्यासाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर मॅग्नेशियम आणि झिंक हे दोन्ही मिनरल्स झोप, मूड, पचनक्रिया आणि मसल हेल्थसाठी खूप गरजेची आहेत. पस्तीशी नंतर झोपेचा त्रासही जाणवतो, स्ट्रेस वाढतो, त्यामागे मॅग्नेशियम आणि झिंकची कमतरता असू शकते. आता यासाठी उपाय काय, तर बदाम, अक्रोड, बिया, संपूर्ण धान्य आणि डार्क चॉकलेट तुम्ही खाऊ शकता.
प्रथिनं म्हणजेच प्रोटीन्स देखील पस्तीशी नंतर खूप महत्त्वाची आहेत. यासाठी शरीराला भरपूर प्रथिनांची गरज असते. यामध्ये तुम्ही डाळी, कडधान्य, दूध, दही, पनीर, अंडी, मासे हे सगळं आहारामध्ये ठेवू शकता. शाकाहारींसाठी मूग डाळ, राजमा आणि टोफू हे उत्तम पर्याय आहेत. हाडे निरोगी आणि मजबूत ठेवण्यासाठीच्या टिप्स काय, तर कॅल्शियमयुक्त आहार घ्या. दूध, दही, चीज, हिरव्या पालेभाज्या, बदाम, मासे यासारखे कॅल्शियमयुक्त पदार्थ खा. व्हिटॅमिन डी घ्या. व्हिटॅमिन डी हाडांना कॅल्शियम शोषण्यास मदत करतं. सूर्यप्रकाश भरपूर मिळाला पाहिजे अशा ठिकाणी तुम्ही सकाळी बसा, याने देखील तुम्हाला फायदा होणार आहे. नैराश्य कमी करा, कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस तुम्ही घेऊ नका आणि त्याचबरोबर अन्न पदार्थांमध्ये किंवा आपल्या रोजच्या डाएटमध्ये देखील बदल करणं खूप गरजेचं आहे. या सगळ्यामध्ये मीठ कमी करा. जास्त मीठ खाल्ल्याने हाडांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं. योग्य पोषण घेतल्यानं शरीर मजबूत राहतं, ऊर्जा टिकते आणि अनेक आजारांपासून आपली रक्षा होते. संपूर्ण आरोग्यासाठी संतुलित आहार, व्यायाम, पुरेशी झोप आणि नियमित आरोग्य तपासणी खूप महत्त्वाची आहे. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही तुमचं आरोग्य जपण्यासाठी काय काय करता हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच टिप्ससाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.